नमस्कार, मी स्नेहा बालपांडे. मी या चित्रपटामध्ये एका स्वच्छता दूताच्या पत्नीची भूमिका केली आहे. स्वच्छता दूत हे आपल्यासाठी योद्धा आहे, तर योद्ध्याच्या पत्नीची भूमिका हे खरंच आव्हानात्मक आहे. कारण की जसे जे आपले योद्धा आहे, सोल्जर्स आहे, जे सीमेवर लढतात, त्यांच्या लाईफमध्ये खूप जास्त अनसर्टनिटीज आहेत. त्यामुळे मी हा शब्द एकदम जपून वापरला आहे. हे सुद्धा योद्धाच आहे, यांच्यासुद्धा लाईफमध्ये खूप अनसर्टनिटीज आहे. कारण की ते जिथे काम करतात, चेंबरमध्ये उतरणं, तिथे हार्मफुल गॅसेस असतात, कचऱ्याच्या ढिगाऱ्यात काम कर करणं, किती केमिकल्स, काच आणि हार्मफुल खूप साऱ्या गोष्टी असतात आणि त्या सगळ्यांना रोज ते सामोरे जातात. आणि हे सामोरे जाताना त्यांना माहिती आहे की त्यांच्या लाईफमध्ये खूप धोका आहे, त्यांच्या आयुष्याला धोका आहे, तरीसुद्धा ते एकदम निस्वार्थपणे हे काम आपल्यासाठी करत आहे. त्यामुळे त्यांना योद्धा म्हणणंच कदाचित बरोबर असेल माझ्यानुसार.
नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी बाल कलाकार उन्नती अमित माने आणि आज इथे आमचं प्रीमियर आहे. तुम्हाला सुद्धा एक ऑगस्टला चित्रपट बघायचा आहे ना? जावा महाराष्ट्रातल्या कुठल्या पण थिएटरमध्ये, जवळच्या आसपासच्या थिएटरमध्ये, तिथे आमचा मूवी अवकारिका लागलेला असेल. बुक माय शोवरती तिकीट बुक करा आणि आमचा चित्रपट एन्जॉय करा. आणि गाईज, आता एक ऑगस्टला आमचा चित्रपट येतोय, नक्की चित्रपटगृहात जाऊन बघा. आणि YouTube channel Redbird Motion Music आणि रेडबर्ड मोशन पिक्चर्सला सबस्क्राईब करा. रेडबर्ड मोशन म्युझिकवरती आमची तीन सॉन्ग आउट झालेले आहेत आणि टीजर आणि ट्रेलर. तुम्ही ते बघितलं का? नसेल बघितलं तर रेडबर्ड मोशन म्युझिक चॅनलवर जाऊन नक्की बघा मंडळी. आणि कमेंट्स कमेंट एक्सपिरियन्स दाखवा तुझा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अ, गाणी कशी होती, टीजर कसा होता, ट्रेलर कसा.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन लोंढे. आपल्या अवकारिका या चित्रपटामध्ये एक भूमिका करतो आहे. भूमिका छोटीशी आहे पण खूप महत्त्वाची आहे. ह्या गेल्या तीन चार वर्षांपासून आम्ही या चित्रपटाबद्दल अ, कार्य करतो आहे आणि खूप सुंदर पद्धतीनं हा चित्रपट गुंफला गेला आहे सफाई कामगारांच्याबद्दल. आणि मला खात्री आहे की हा चित्रपट खूप लोकांपर्यंत पोचेल आणि सगळ्यांनी एक जबाबदारी म्हणून हा चित्रपट पाहावा आणि लोकांना पाहण्यासाठी उद्युक्त करावा असं मला वाटतं. एका I A S अधिकाऱ्याची भूमिका मी इथं करतो आहे, जी प्रशासनाचं प्रतिनिधित्व करतो आम्ही. प्रशासनाचं खूप महत्त्वाचं काम या कचऱ्याच्या विल्हेवाट किंवा जो काही कचरा घरात साचतो आणि तिथून तो डम्पिंग यार्डपर्यंत जातो, ह्या पूर्ण जो प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये सफाई कामगार येतो आणि तो खूप महत्त्वाचा भाग या सोसायटीमध्ये आहे. कारण आरोग्य सामाजिक राखण्यासाठी हे सफाई कामगार जीवावर उदार होऊन काम करतात. चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की एकदम कचऱ्यामध्ये जे काही गोष्टी असतात, घाण असते, तर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, आरोग्याची पर्वा न करता हे लोक काम करतात आणि ह्यांना ट्रिब्यूट म्हणून आम्ही हा चित्रपट बनवलेला आहे. खूप सुंदर चित्रपट तयार झाला. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करेन की एक ऑगस्टला उद्यापासनं हा चित्रपट जो चित्रपटगृहामध्ये येतो आहे, तर जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की हा आवर्जून पहा आणि दुसऱ्या लोकांना पाहण्यासाठी प्रवृत्त करा. धन्यवाद.